अर्थ फाउंडेशनच्या वतीने आयोजित हळदी कुंकू समारंभ आज गणेश संकुल, कॉलेज रोड येथे महिलांच्या उत्स्फूर्त सहभागाने जल्लोषात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन अर्थ फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सोनल दगडे कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश महिलांना एकत्र आणून त्यांच्या सामाजिक व सांस्कृतिक सशक्तीकरणासाठी प्रोत्साहन देणे हा होता. यावेळी महिलांसाठी विशेष सत्राचे आयोजन करण्यात आले होते, जसे की कौटुंबिक सल्ला, सणांच्या महत्त्वावर चर्चा आणि सामाजिक बांधिलकीवर विचारमंथन. कार्यक्रमादरम्यान उपस्थित महिलांनी आपापल्या संस्कृतीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पारंपरिक वेशभूषेत हजेरी लावली. स्थानिक महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कार्यक्रमात महिलांच्या समस्यांवर चर्चा झाली, तसेच त्यांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपाययोजनांवर भर देण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्ताने पर्यावरणपूरक संदेश देत महिलांना भेट म्हणून झाडाचे रोप देण्यात आले. या उपक्रमाने पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासोबतच महिलांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना वाढवण्याचा प्रयत्न केला. सोनल दगडे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले आणि भविष्यात महिलांसाठी आणखी प्रभावी उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले. यावेळी आमदार देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई हिरे, माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, अर्चना अजय बोरस्ते, सीमा रंजन ठाकरे, स्वातीताई भामरे, डॉक्टर संकलेचा, डॉक्टर लुंकड, डॉक्टर शिंदे, छाया देवांग, नमिता कोहक, श्रुती बुतडा, संगीता शहा, संगीता लोंढा, मीता मुथा, शोभा पारख यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी सोनल दगडे कासलीवाल. मी अर्थ फाउंडेशनची फाउंडर प्रेसिडेंट. अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वुमन एम्पॉवरमेंटसाठी नेहमीच कार्यक्रम घेत असतो आणि माझा आणि संस्थेचा हाच उद्देश आहे की प्रत्येक महिला ही सक्षम आणि तिचं सशक्तीकरण झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं वेगवेगळे कार्यक्रम आपण नेहमीच घेत असतो. परंतु मी त्याचबरोबर मला आवर्जून सांगावं असं वाटतं की मी हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम नेहमी घेते. त्या निमित्ताने कुठेतरी पर्यावरणाला सपोर्ट दिल्यासारखं मल मला जाणवतं, कारण की मी दुसरं काही देण्यापेक्षा वाण मी एक रोपटं देते, जेणेकरून त्या रोपटं प्रत्येक स्त्रीने जर लावलं तर नक्कीच पर्यावरणाला सपोर्ट होईल. या दृष्टिकोनातनं हे मी नेहमी आणि दरवर्षी करत असते. आणि याच्यामध्ये मला आवर्जून सांगावं असं वाटतं की प्रत्येक वेळा मला खूप चांगल्या संख्येने महिलांचा प्रतिसाद मिळतो आणि या निमित्ताने अनु आनंद उत्सव पण साजरा होतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेखा रत्नाकर आहेर. मी टिडके कॉलनीत असते. मी अर्थ फाउंडेशनची सभासद आहे आणि अं, सोनल दगडे मॅडम आहेत ना, त्या विविध प्रकारचे कार्यक्रम घेतात आणि त्यांनी शिबिरं भरवली. त्या महिलांना सपोर्ट करतात, महिलांना आर्थिक मदत करतात आणि त्यांच्या संस्थेमध्ये कुठलीही नवीन म- म्हणजे लेडीज आली किंवा कोणाला काही गरज पडली लेडीजला, लगेच त्या मदत करतात. त्यामुळे त्यांच्या फाउंडेशनचं आहे ना, आम्हाला खूप म्हणजे असं हळदी कुंकाच्या कार्यक्रमात बोलवलं काही, त्यांच्या संस्थेचा आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि त्या खूप म्हणजे सगळ्यांना मैत्रीप्रमाणे राहतात.
नमस्कार, मी सौस्न्या मुकुंद शिंपी. मी आज पहिले सोनल ताईंच्या ह्या प- हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आलेली आहे. ताईंनी आज खूप कार्यक्रम, छान छान उपक्रम राबवलेले आहेत. अनेक महिलांना सहकार्य केलेलं आहे आणि या निमित्ताने आज एक अ, व्यासपीठ महिलांना उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हळदी कुंकूच्या निमित्ताने आज खूप छान छान मैत्रिणी भेटल्या, नवीन मैत्रिणींशी पण ओळख झाली. त्यामुळे खूप ताईंचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि यापुढे ताईंकडनं अशीच अपेक्षा आहे की उत्कृष्ट कार्यक्रम त्यांनी घ्यावेत आणि महिलांना एक अ, उत्कृष्ट हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं, हीच अपेक्षा आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.